Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. शॉर्टसर्किटमुळे दहा एकर उसाला भीषण आग, शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान, पंचनामा करून अहवाल शासनाकडे सादर. सोरडी, तालुका जत येथील मणगेनी पुतळाप्पा चाभरे यांच्या शेतात मंगळवारी दुपारच्या सुमारास शॉर्टसर्किटमुळे अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. काही क्षणातच आगीने रौद्ररूप धारण करत तब्बल दहा एकर क्षेत्रातील ऊस जळून खाक झाला. या दुर्घटनेमुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. आगीची माहिती मिळताच सोरडी गावचे तलाठी रवींद्र महादेव शिंदे तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जागेचा पंचनामा करून नुकसानीचा सविस्तर अहवाल तयार केला असून पुढील भरपाईसाठी तो शासनाकडे सादर करण्यात आला आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले, मात्र तोपर्यंत आगीने मोठ्या प्रमाणावर नुकसान केले होते. कष्टाने उभ्या केलेल्या ऊसाच्या पिकाचे डोळ्यादेखत नुकसान झाल्याने शेतकरी चाभरे यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला तातडीने आर्थिक मदत मिळावी अशी जोरदार मागणी ग्रामीण भागातून होत आहे. शासनाने त्वरित दखल घेऊन योग्य ती भरपाई द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.